डॉक्टर उदयसिंह पाटील यांचा पोटविकार तज्ज्ञांच्या राष्ट्रीय परिषदेत सन्मान. पोटविकार तज्ज्ञांच्या गोवा येथे पार पडलेल्या राष्ट्रीय परिषदेत सांगलीतील प्रतिभा डायजेस्टिव्ह डिसीज सेंटरचे संचालक डॉक्टर उदयसिंह पाटील यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सांगली शहरामध्ये प्रतिभा डायजेस्टिव्ह डिसीज सेंटरच्या माध्यमातून प्रसिद्ध पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर उदयसिंह पाटील गेली 20 वर्ष रुग्णांना वैद्यकीय सेवा देत आहेत. मुंबई, पुणेसारख्या शहरात उपलब्ध असणाऱ्या अत्याधुनिक सुविधा त्यांनी सांगलीमध्ये शहरी व ग्रामीण भागातील रुग्णांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. रुग्णांचे पोटातील विकार, अन्नमार्गातील विकार, स्वादुपिंडातील खडे, पित्तनलिका यांसारख्या आजारांवर आधुनिक उपचार पद्धती डॉक्टर उदयसिंह पाटील यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. या कार्याचा गौरव म्हणून सदर परिषदेचे संयोजक डॉक्टर भूषण पंडित, मुंबईचे डॉक्टर सतीश कामत, पद्मभूषण डॉक्टर नागेश्वर रेड्डी व हैदराबाद येथील डॉक्टर व्ही. व्ही. राव यांच्या हस्ते डॉक्टर उदयसिंह पाटील यांना गोवा येथील पोटविकार तज्ज्ञांच्या गिफ्टकॉन परिषदेमध्ये सन्मानित करण्यात आले. हा सन्मानानिमित्त डॉक्टर पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.